गुरु हा सर्वात श्रेष्ठ असतोय, आपल्याला ज्ञान देतोय, मार्गदर्शन करतोय. म्हणून
तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्यासमोर कुसुमाग्रज यांची कणाकविता सादर करतोय.
ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी? ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी? कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगामाई पाहून आली, गेली घरट्यात राहून. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगामाई पाहून आली, गेली घरट्यात राहून. माहेरवासीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली. माहेरवासीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विझली. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते नेले, प्रसाद म्हणून पापण्यांवरती पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर, कारभारणीला घेऊन संगे सर, चिखलगाळ काढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे. कारभारणीला घेऊन संगे सर, चिखलगाळ काढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे. सरांचा हात खिशाकडे जाताच, सरांचा हात खिशाकडे जाताच हसत हसत उठला. पैसे नकोत सर, पैसे नकोत सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा, नुसतं लढ म्हणा.